नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 1 जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ही जी काही आपली अंजलीताई आहे ती या आपल्या अर्णवला बोलते की काय रे अर्णव दादा, तू जे काही ईश्वरीसाठी करतोय ही एक मैत्री आहे की तुझ्या मनात अजून वेगळं नातं आहे? असं जेव्हा अंजली ह्या अर्णवला विचारत असते, आता अर्णवला काय उत्तर द्यावं हे मात्र समजत नसतं आणि अर्णव लगेच आपल्या डोक्यालाच हात लावतो आणि अंजली खूप खुश होऊन आपल्या अर्णवकडे बघत राहते. आकाश पण जवळ असतो. त्यानंतर इकडे आता अंजली बोलते की अरे चिंटू, आम्ही तुझी मज्जा करतोय, तू तिकडे कशाला बघतोय? तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की ताई तसं नाही आहे, अगं तू असा प्रश्न विचारलाय, मी कन्फ्यूज झालो की नेमकं तुला काय उत्तर द्यावं, असं पण इकडे अंजलीला हा अर्णव बोलत असतो. तेवढ्यामध्ये अंजली आणि आकाश दोघे तेथून जातात. आता अर्णव पुन्हा एकटा थोडासा विचार करत असतो. अर्णव बोलतो की डोळ्यात माझ्या कुठलं नातं दिसतं या ताईला, ताई मला असं का बोलत होती? असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच आता आपल्या डोळ्यामध्ये कुठलं नातं दिसतंय हे मोबाईलमध्ये अगदी डोळे ताणू ताणू बघत असतो, परंतु त्याला आता डोळ्यामध्ये कुठलंच काही दिसत नसतं. आता हे फक्त अंजलीला समोर दिसत असतं तेव्हा ती बोललेली असते. त्यानंतर आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो की ताईला काय दिसलं असेल बरं, बहुतेक माझ्या मनात जे काही ईश्वरीविषयी प्रेम आहे तेच ताईला दिसलंय, त्यामुळेच ताई असं बोलली, फक्त मिस इंदोर आहे माझ्या मनात. नंतर आता इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मला नेमकं काय होतंय, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि इकडे आता खूपच खुश झालेला असतो अर्णव. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता राकेश ज्या चहाच्या स्टॉलवरती चहा पिण्यासाठी आलेला असतो आणि ज्या आजी बाबांचा फोटो मोबाईलमध्ये काढून नेलेला असतो तिथे आता मामा येऊन बसतात. मामा आता तिथे चहा पिण्यासाठी आलेले असतात. मामा आपल्या मनाशी बोलतात की मला एवढ्या मोठ्या शहरामध्ये आता या राकेशचं सत्य कसं बाहेर आणावं तेच समजत नाही. तेवढ्यामध्ये आजी या मामांना बोलते की अहो तुम्हाला चहा घेताय का? तर आता इकडे मामा बोलतात की बरं ठीक आहे द्या मग. तेवढ्यामध्ये आता त्या आजींकडे मामाचं लक्ष जातं आणि जो काही मोबाईलमध्ये फोटो काढलेला असतो तो ह्या आजी आहे हे मामांना लगेच कळतं. मामा लगेच आता पुन्हा एकदा त्यांच्याकडे चांगलं बघतात आणि मामा लगेच आता त्यांच्याबरोबर आपला एक फोटो शूट करतात आणि मामा खूपच खुश होतात. इकडे आता ह्या राकेशचा खरा चेहरा मामांना अर्णवसमोर आणायचा असतो. आता ही आजी आणि बाबा दोघे या मामाकडे बघतात आणि बोलतात की काय हो काय झालं? तर इकडे मामा बोलतात की काही नाही, घरगुती वस्तू भांडार असं या तिथे चहाच्या स्टॉलवरची एक बोर्ड पण लावलेला असतो, तो सुद्धा इकडे मामा वाचतात. इकडे बाबा जे असतात ते आता ह्या आपल्या मामांना बोलतात की अहो बसा ना, मला गप्पा मारायच्या तुमच्याशी. तेवढ्यामध्ये आता इकडे मामा खूपच खुश होतात आणि लगेच बोलतात की आता तर खूप मोठा पुरावा हाती मिळाला आहे, जावई बापू वृद्धाश्रमात जातात ना, इथे चहाच्या स्टॉलवरती आले आणि त्यांच्याशी फोटो काढला, असं मामा आपल्या मनाशी बोलत असतात. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो हळूच डोकावून बघत असतो.
इकडे अर्णव जो आहे तो रूममध्ये असतो आणि तो फोनवर बोलत असतो. आता ह्या राकेशला फक्त बघायचं असतं की अर्णव माझ्याशी नीट बोलतो की नाही. तेवढ्यामध्ये अर्णव फोनवर बोलत असताना आता दरवाजावर थोडंसं नॉक आता हा राकेश करतो आणि बोलतो की राकेश आता आला ही अर्णवला समजतं. आता अर्णव लगेच तो फोन बंद करतो आणि ह्या राकेशला आतमध्ये या ना जिजू असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे आता हा राकेश जो आहे तो आतमध्ये येऊन बसतो आणि ह्या अर्णवला thanks असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव लगेच बोलतो की जिजू तुम्ही असं thanks म्हणून मला लाजू नका. तेवढ्यामध्ये इकडे राकेश लगेच बोलतो की मला माहीत आहे तुला हे thanks वगैरे काही आवडत नाही आहे, परंतु तू जे काही तिकीट मला बुकिंग करून दिलं ना त्यामुळे मी वेळेवरती गेलो तिकडे, असं राकेश या अर्णवला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच बोलतो की सर्व वृद्धाश्रमामध्ये जे काही आजी आजोबा आहे ना त्यांनी तुझ्या नावाचा अभिषेक केला. तेवढ्यामध्ये इकडे हा अर्णव बोलतो की त्या आजी आजोबांचा व्हिडिओ तर मला खूप आवडला. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव लगेच असं बोलल्यामुळे राकेश बोलतो की ते आजी आजोबा तर ऐकायला तयारच नाही आहे, ते बोलतात की आम्हाला शुभेच्छा द्यायच्यात आमच्या अर्णवला. राकेश जेव्हा आता ह्या अर्णवला बोलत असतो तेव्हा आता अर्णव या राकेशकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की खरोखर तू जे काही हे करतो ना तर तुझ्या आईला खरोखर खूप अभिमान वाटत असेल, असं पण राकेश जेव्हा अर्णवला बोलतो तेव्हा आता अर्णवच्या मनात काही नसतं, तो बिचारा सरळच बोलत असतो. हा राकेश जो आहे ना तो खूप सूत्रधार माणूस असतो. राकेश लगेच पुन्हा अर्णवला बोलतो की जाऊ दे, मला तुला जास्त बोलायचं नाही आहे, फक्त आमच्या आश्रमातल्या लोकांचे सर्व आशीर्वाद जे आहेत ते तुझ्या पाठीशी आहेत, एवढंच सांगायला आज इथे आलो आहे, असं पण राकेश जो आहे तो ह्या अर्णवला बोलतो आणि बोलतो की चल तुझं काम चालू दे, गुड नाईट, जातो मी, असं म्हणत आता हा राकेश लगेच तेथून उठून जातो. आता अर्णव पुन्हा एकटा विचार करत असतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता हा राकेश जो आहे तो इकडे हळूच पायऱ्या उतरत येत असतो आणि पुन्हा पाठीमागे वळून बघत असतो. त्यानंतर आता इकडे राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की वा राजेशजी, आज तुम्ही चांगलीच बाजी मारली बरं का, माझ्यावर संशय आहे हा मेवण्याच्या तोंडातून तर एकसुद्धा शब्द निघाला नाही आहे. आता माझ्या वरचा जो काही विश्वास आहे ना तो वाढणार मेहुण्यांचा. जिंकलं बरं का राकेशजी तू स्वतःला, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. ईश्वरी जी आहे ती घरामध्ये असते. तेवढ्यामध्ये आता अर्णव जो आहे तो इकडे ईश्वरीच्या घराच्या बाहेर येतो. रात्रीची वेळ असते. आता ईश्वरी बोलते की नेमकं कोण आलं असेल एवढ्या रात्री. आता इकडे अर्णव हळूच बोलतो की अहो कुरिअरवाला आहे मी, कुरिअरवाला. तेवढ्यामध्ये इकडे आता ईश्वरी जी आहे ती लगेच बोलते की कुठला कुरिअरवाला आलाय कुणास ठाऊक, आणि लगेच ती दरवाजा उघडण्यासाठी जाते. तर आता ईश्वरी हळूच दरवाजा उघडते. तर आता अर्णव साईडलाच उभा असतो. आता ईश्वरी बोलते की इथे तर कुणी कुरिअरवाला नाही आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णव जो आहे तो हळूच समोर येतो. तर आता ईश्वरी लगेच या अर्णवला बघते आणि बोलते की सर तुम्ही का? तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की तुम्ही ईश्वरी स्वीटच्या मॅडम ना, तुमच्यासाठी हे कुरिअर बरं का. तर आता ईश्वरी लगेच त्या अर्णवच्या हातातील ती बॅग घेते आणि नेमकं कसलं कुरिअर आहे ते बघू लागते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीला ह्या अर्णवने जे काही हे व्हिजिटिंग कार्ड असतं ईश्वरी स्वीट्स हे बनवून आणून दिलेलं असतं आणि ते आता ईश्वरी आपल्या हातामध्ये घेऊन वाचू लागते. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर, तुम्ही मला हे कार्ड दिलं. तर आता इकडे अर्णव बोलतो की हो, तुझ्या नवीन बिझनेससाठी मी तुला हे कार्ड दिलं आहे बरं का, मागे बघ काय आहे वाच बरं. आता ईश्वरी पुन्हा ते कार्ड पलटी मारते आणि वाचू लागते. त्यावेळेस इकडे ईश्वरीची जी काही ऑफिशियल वेबसाईट असते ती पाठीमागच्या बाजूने असते आणि ती आता ह्या ईश्वरीने वाचलेली असते. त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की बघ ईश्वरी, किती सुंदर तुझी ही वेबसाईट आहे असं म्हणत आता ईश्वरी खूपच अर्णववर इम्प्रेस झालेली असते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीवर खूप इम्प्रेस झालेला असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही अर्णवला thank you sir असं बोलते आणि खूपच खुश होऊन या अर्णवकडे बघत राहते. तिथे सुप्रिया येते. सुप्रिया लगेच बोलते की काय गं, अगं आपल्या अर्णवला आतमध्ये बोलवणं असं दरवाज्यात उभं केलं का? तर इकडे अर्णव बोलतो की बघा ना काकू, ईश्वरीने मला कसं दरवाज्यातच उभं केलं. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही ईश्वरी आहे ती आपल्या अर्णवला बोलते की या ना सर आतमध्ये. त्यानंतर आता इकडे अर्णव जो आहे तो इकडे आतमध्ये येतो. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी ते व्हिजिटिंग कार्ड जे असतं ते आता या आपल्या अर्णवला दाखवते. सुप्रिया बोलते की अगदी छान प्रकारे कार्ड लिहिलंय बरं का, मस्त. आता इकडे ईश्वरी ते कार्ड आपल्या हातात घेते आणि बोलते की मी आता ताईला दाखवून येते, दे माझ्याकडे ते कार्ड असं म्हणत ते कार्ड इकडे घेऊन आतमध्ये ईश्वरी येते. आता लगेच काकू या अर्णवला बोलतात की अर्णव, मी तुला एक विचारू का? तर आता इकडे अर्णव बोलतो की काकू, तुमच्या मनामध्ये काय आहे ते विचारा, काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेस इकडे आता अर्णव जो आहे तो इतका काही खुश असतो, सुप्रियाने ओळखलेलं असतं. त्यानंतर आता इकडे अर्णव आता ह्या आपल्या सुप्रियाला सांगतो की आमच्यामध्ये छान प्रकारे फ्रेंडशिप झालेली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये बडबड करत असते, मला आवडते ईश्वरीची बडबड असं पण इकडे हा जो काही अर्णव आहे तो सुप्रियाला सांगत असतो आणि तेव्हा सुप्रिया हे सर्व काही बघत असते. त्यानंतर आता इकडे अर्णव बोलतो की ती जर माझ्याशी रागावली ना तरी पण मी तिला काही म्हणत नाही आता, असं पण इकडे अर्णव जो आहे तो काकूंना सांगत असतो. तेव्हा मात्र सुप्रिया खूपच खुश होऊन त्यांचं सर्व काही बोलणं आहे ते ऐकत असते. आता इकडे ईश्वरी आता तेथे नसते. तर आता इकडे सुप्रिया बोलते की आलेच मी पटकन असं म्हणत इकडे आता ही सुप्रिया तेथून उठून जाते. अर्णव एकटाच घरात बसलेला असतो. त्यावेळेस इकडे आता अर्णव हा एकटाच या ईश्वरीचा विचार करत असतो. राकेश जो आहे राकेश, आता राकेश इकडे रूममध्ये असतो आणि त्याचा आता मोबाईलमध्ये काहीतरी काम सुरू असतं. या ईश्वरीच्या घराबाहेर जे काही CCTV footage असतं ते सर्व आता राकेश घरामध्ये बसून बघत असतो. अर्णव जेव्हा या ईश्वरीला व्हिजिटिंग कार्ड घेऊन आलेला असतो ते सुद्धा हे या राकेशने बघितलेलं असतं. राकेश आपल्या मनाशी बोलतो की याने आजसुद्धा बघितलं, रोज रोज काय काम असतं याचं ईश्वरीकडे, असं पण इकडे राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आणि तेवढ्यामध्ये आता अंजली रूममध्ये येते. अंजली लगेच आपल्या मनाशी बोलते की हे काय एकटेच बडबड करताय. नंतर राकेश बोलतो की एका क्लायंटचा कॉल आला होता, केस संदर्भात तेच विचार करत होतो. तर अंजली बोलते की बरं एवढा चहा घ्या आणि गार व्हायच्या अगोदर पिऊन घ्या. राकेश चहा पित असताना मोबाईलमध्ये ते CCTV footage on असतं. अंजलीचं लक्ष त्या मोबाईलकडे जातं. अंजली बघत असते. आता इकडे ही लगेच जी काही आपली अंजली आहे ती ह्या राकेशला बोलते की नेमकं तुम्ही काय बघत होतात? तर राकेश बोलतो की काय नाही, केस संदर्भात थोडंसं CCTV footage आहे ते बघत होतो, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये इकडे राकेश लगेच बोलतो की तू चहात साखरच घातली नाही. तर आता इकडे ही अंजली बोलते की अहो असं काय करता, मी घातली चहामध्ये साखर, थांबा मी पुन्हा थोडीशी घालून येते. असं म्हणत अंजली तो चहा घेऊन तेथून जाणार. तर अंजलीला आता तेवढ्यामध्ये चक्कर येते आणि ती खाली पडणार हे आता या राकेशच्या लक्षात येतं. राकेश लगेच बोलतो की अगं अंजली तुला काय झालं? तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की मला थोडंसं गरगरलंय. त्यावेळेस इकडे आता अंजली थोडीशी चक्कर आल्यासारखी करते आणि लगेच राकेश बोलतो की अगं तुला चक्कर येते का? तर इकडे ही जी काही अंजली आहे ती बोलते की हो मला थोडंसं गरगरल्यासारखं होतंय. त्यानंतर आता राकेश या अंजलीला बेडवरती बसवतो. इकडे जे काही मामा आहेत ते आता या आकाशला सांगत असतात की अरे मी जिथे गेलो होतो ना तिथे सर्व काही गोष्टी मला बघायला मिळाल्या आणि मला एकदा सर्व काही ह्या अर्णवला सांगायच्यात, असं पण इकडे मामा जे आहे ते आकाशला बोलत असतात. त्यावेळेस इकडे आता आकाश जे आहे ते सुद्धा सर्व काही ऐकत असतो. मामा जे आहे ते इकडे ऑफिसला आलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता मामा जे आहे ते या अर्णवला बोलतात की मागच्या वेळेस जेव्हा मी इंदोरला गेलो होतो तेव्हा माझ्याकडे पुरावा नव्हता, परंतु आता मी पुरावा घेऊन आलोय, असं म्हणत होता. मामा जे आहे ते मोबाईलमध्ये या आजी आजोबांचा जो काही फोटो आहे तो या अर्णवला दाखवतात आणि अर्णव तो फोटो बघत असतो. अर्णव खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. इकडे अर्णव तो फोटो बघतो आणि मामांना बोलतो की हा फोटो तर जिजूंनी वृद्धाश्रमामध्ये काढलेला आपल्याला सांगितला होता ना, मग हा फोटो इथे कसा? असं पण इकडे आता अर्णव आता या मामांना बोलत असतो आणि ते आजी आजोबांचा फोटो बघत असतो. अर्णव खूप भडकतो. अर्णव आता मामांना बोलतो की नेमकं काय प्रकार आहे हा, मला तर काहीच कळत नाही. तेवढ्यामध्ये इकडे मामा बोलतात की आपल्याला हे सर्व प्रकरण जे आहे ते शांतपणे हाताळायचं आहे, कारण प्रश्न खूप गंभीर आहे, शेवटी प्रश्न आपल्या अंजलीचा आहे. असं पण जेव्हा आता मामा ह्या अर्णवला बोलत असतात तेव्हा अर्णव आता थोडासा विचार करू लागतो आणि खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. आता इकडे अर्णव या मामांना बोलतो की आता मला ताईशी बोलायलाच हवं, नेमकं यांचं काय सुरू आहे आणि काय नाही. असं पण इकडे अर्णव आता मामांना बोलतो. असं बघायला मिळतं की आता इकडे हा अर्णव जो आहे तो अंजलीच्या रूममध्ये येतो. अंजली आणि राकेश तिथे बसलेले असतात आणि त्यावेळेस आता इकडे ही अंजली आहे ती खूप खुश होऊन आपल्या या अर्णवला सांगते की अरे चिंटू, तू मामा होणार आहेस बरं का. आता ह्या राकेशच्या आणि या अंजलीच्या चेहऱ्यावर एक आनंद निर्माण झालेला असतो. तेव्हा आता चिंटू पण खूप खुश होतो. परंतु आता चिंटूच्या मनामध्ये जे काही ह्या राकेशचं सत्य असतं ते आपल्या मनाशी ते विसरलेला नसतो. तो आपल्या ताईला बोलतो की ताई, मला तुझ्याशी बोलायचं आहे काहीतरी. तर इकडे ही अंजली जी आहे ती बोलते की काय बोलायचं रे चिंटू दादा. तर मित्रांनो, आता अर्णव आता ह्या राकेशचं जे काही सत्य आहे ते आपल्या अंजलीला सांगणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.